नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी आज लोणी बाजारात आलेलो आहे. मित्रांनो, लोणी बाजारातील गायींच्या तुम्हाला किमती दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. बाजार रेट सध्या घ्यायला आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी दहा हजारने रेट कमी झालेले आहे गायींचे. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे गाई तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेले आहे. आणि एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, आपलं आपण जो व्हिडिओमध्ये स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून गाई जर खरेदी केल्या तर तुमची कोणतीही प्रकारची फसवणूक होणार नाही. लोणी बाजारामध्ये तुम्हाला एकदम गॅरंटीच्या गाई मिळणार आहे. तर मित्रांनो, त्या नंबरवर संपर्क करून आपण लोणी बाजारात आल्यानंतर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला एकदम खात्रीशीर गाई देण्यात येतील. मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ बनलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघू शकता मित्रांनो, आपण रमेश भाऊ बोरुडे यांच्या गायींच्या धावणीवर आलेलो आहे. मित्रांनो बघू शकता त्यांच्या त्यांची गायींची धावण आहे. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या गायी त्यांनी आणलेल्या आहे. गायींच्या त्यांच्याकडून किमती जाणून घेऊ. रमेश भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज शेठ, आजचा बाजार कसा आहे लोणीचा?
घेण्यासारखा बाजार आहे.
घेण्यासारखा बाजार आहे का?
हो.
हो हो. शेतकरी कसे आले बाजारात?
शेतकरी भरपूर आलेले आहेत.
हा हा.
चांगल्या हिशोबात माल आहे.
हिशोबात माल घ्यायला आहे शेतकऱ्याला बाजार.
शेतकऱ्याला घ्यायला बाजार आहे आता सध्याला.
हा हा हा.
हे आपल्या गाय आहेत एवढे.
या आपल्या गाय आहे पूर्ण.
हो.
पूर्ण दहा बारा गाय आहे का नाही?
हो.
पूर्ण हप्त्याला किती माल असतो आपल्याकडं?
आपल्याकडे पंधरा एक गाय राहते. पंधरा वीस.
पंधरा गाय असता.
हा, मोठा व्यापार आहे.
मोठा व्यापार आहे आपला. समोरची गाई लय भारी. काय किंमत सांगताय?
तिची सांगायला जाणलेली आहे गाय.
जनलेली गाय?
हो, एक दहा आहे सांगायला.
व्याताला कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हम्म.
व्याताला दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, बघू शकता. किती दूध देईल आता?
ही सध्याला बावीस चालू आहे आता.
बावीस चालू आहे आता. बावीस लिटर दूध चालू आहे मित्रांनो. गाय पा एकच नंबर आहे. व्यवहारात करून टाकू आपण. काय काय किंमत आहे?
एक दहा आहे सांगायला, कमी जादा होईल.
करून टाकू व्यवहार. हिचं काय सांगताय?
एक लाख रुपये सांगायला.
ही जनलेली ना?
ही जाणलेली एक लाख रुपये.
हा, हिचं काय सांगितलं? एक लाख.
हा, सांगायला कमी जादा होत आहे मागं पुढं.
हा, कमी जादा होईल. दुसऱ्या व्याताची का?
हा, दुसऱ्यांदा आहे.
दुधाला
ही एक दुसऱ्यांदा आहे. ही वीस बावीस वीस बावीस पिळलेले आहे सगळं.
वीस बावीस वीस बावीस. हिचं काय सांगितलं?
ही एक दहाच्या भावानी मागं पुढं होतो यावर मध्ये.
एकदा एकदाच्या भावाने मागं पुढं होईल व्यवहार.
ही जी आहे पंच्याण्णव नव्वद.
हा, पंच्याण्णव हजार नव्वद हजार.
हा, इकडचे मागं पुढं यावरला आल्यावर मागं पुढं होतंय आपल्याकडे.
हा हा. होत आहे.
हा,
दुधाला काय चालतील?
हे एका टायमाला नऊ दहा लिटर दूध काढतात.
नऊ दहा लिटर दूध काढतील.
हो,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर गाई आहे. तिकडे येऊन हिचं कसं सांगितलं?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. ही कशी व्याताला?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हम्म.
कशी आहे दुधाला?
दुधाला नऊ दहा लिटर दूध देईल त्या.
नऊ दहा लिटर. ही समोरची पहिला रू किंमत
ती पहिलं रुई. किंमत एक लाख रुपये झाली.
एक लाख रुपये.
मागं पुढं होतं यावर.
मागा पुढं होईल, आठ दहा दिवस टाइम आहे.
आठ दहा दिवस टाइम. कच्ची गाय.
दुधाला वीस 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 बावीस चालत.
वीस बावीस वीस बावीस
वीस लिटरच्या वरचेच गाय आहे साधारण आपल्या.
सगळे वीस लिटरच्या पुढच्या गाय आहे आपल्या.
हा,
वीस बावीस वीस बावीस च्या गाय आहे.
वीस बावीस वीस बावीस वीस बावीस. क्वालिटी पहा मित्रांनो गायांची.
जाऊ दे मग त्याचं हे रुपयाला पुरण
इकडे हिची काय सांगितली?
त्याला नाही विचारलं.
समोरून जायचं का?
सांगितले ऐंशी हजार.
संगे संग
काय सांगितलं?
हिचे सांगायला नव्वद हजार आहे.
नव्वद हजार सांगायला
हा, माग पुढे व्यवहारात होत आहे.
करून टाकू. हा
ऐंशी पंच्याऐंशी पंच्याहत्तर असा माल भेटू शकतो.
हा करू शकतो आपण, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. बघू शकता. हिची काय सांगितली?
हिचे नव्वद हजार सांगायला.
नव्वद हजार आहे का सांगायला? सांगायला नव्वद हजार आहे मित्रांनो. व्याताला पाहिला रू का?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हम्म.
चालेल वीस एक लिटर.
वीस सगळे वीस प्लसच्या गाय आहे आपल्याकडे.
वीसच्या प्लस वीस प्लसच्या गाय आहे.
सगळे वीस प्लसचे प्युअर एच एफ मध्ये गाय आहे.
क्वालिटी माल आहे सगळा. हिचं काय सांगितलं?
तिचे एकदा आहे सांगायला.
एकदा आहे सांगायला, व्यवहारात करून टाकू.
हो, मागं पुढं होणार यावर
गाय एकच नंबर आहे मित्रांनो. व्याताला कशी?
पहिलं रुई.
पहिला रुई बावीस लिटर चाला दुधाला,
हम्म. वीसच्या पुढं दूध काढणार गाय.
वीसच्या पुढंच.
सगळ्या गाय वीसच्या पुढं दूध काढणार आहे आपण.
कुठला माल आहे हा संपूर्ण?
शेतकऱ्याचा माल आहे खेड्यापाड्यावरचा.
हा का, असं आहे का?
हो,
बघू शकता मित्रांनो. ही समोरची हो, हिचं काय सांगितलं समोरची?
तीन तिचे सांगायला नव्वद हजार आहे.
तिचे सांगायला नव्वद हजार आहे. बघू शकता नव्वद हजार रुपये किंमत आहे. काय काय होईल हिची शेवट?
पंच्याऐंशी बोदर, ऐंशी पंच्याऐंशी बोदर सोडून.
पंच्याऐंशी ला, ऐंशी पंच्याऐंशी ला देऊन टाकू. शेतकऱ्याची काही सोय होईल इथं आल्यावर?
शेतकऱ्याची राहायची सोय राहते, खाण्यापिण्याची सोय राहील.
हा बरोबर.
सडमुक्क अंगपडीला जबाबदार राहतो आम्ही.
हा
दुधाचे मागं पुढं होतं गॅरंटी राहील. वीस बावीस लिटर दूध देणार आहे.
वीस बावीस लिटर दूध देईल, पूर्ण गॅरंटी राहील.
हो, पूर्ण गॅरंटी बदलून देणार गाय.
काही फॉल्ट निघाला तर आपण भरून देऊ, अशी बोली राहील.
बोली राहते सडमुक्की अंगपडी.
बिनधास्तपणे शेतकऱ्याने येऊन गाय खरेदी करावी आपल्याकडे. रमेश भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
शेठ किती गाय आहे? गाई किती आज दावणीला?
आपल्याकडे सात आठ दहा होत्या, आता विकले, एक राहिली, एक आहे
हा हा हा
प्युअर एच एफ मध्ये.
प्युअर एच एफ मध्ये का?
हम्म.
काय किंमत आहे
तिचे सांगायला एकतीस आहे.
सांगायला? एक लाख तीस हजार आहे का?
हा, एक
व्याताला व्याताला कशी? व्याताला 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 कशी?
एक हा पहिलं रुई.
पहिला रोई टाइम आहे का? आठ दिवस
हो, आठ दहा दिवस टाइम आहे. हे आत्ता जण हा, कमी जादा होईन.
व्यवहारात करू कमी जास्त. ही जनली का ताजी?
आत्ता जाणलेली.
आत्ता जनली का?
हा,
काय किंमत सांगितली हिची?
हिचे बी एकतीस आहे.
एक लाख तीस हजार.
हा, खाली आत्ता समोर तुमच्या समोरच जाणलेली.
खाली काय? खाली बघा आपली कालवड आहे, कालवड खाली कारवड आहे मित्रांनो.
कारवडा. हा, कालवड
काय सांगितली हिची ऑफर?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. ताजी जनलेली गाय आहे, बघू शकता. एकच नंबर गाय आहे.
व्यवहारात कमी जास्त करून टाकतील मित्रांनो. खाली कालवड आहे, बघू शकता. एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे. व्याताला कशी?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हम्म, दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. आता पहिलं रुच होती, आता दुसऱ्यांदा खाली झाली.
दुसऱ्यांदा खाली झालेली आहे, बघू शकता मित्रांनो. व्यवहारात मग कमी जास्त करून टाकू आपण.
कमी जादा होणार. एक तीस सांगितले तर एक दहा, एक पाच, एकच्या पुढे यावर होऊ शकते यांच्यावर.
हा हा असं आहे का?
हो,
अजून किती गाई आहे भाऊ आपल्याकडे?
आपल्याकडे दहा गाय होत्या, विकल्या, आता दोन राहिले शिल्लक.
हा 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 हो, व्याताला कशा आहे?
असाच मोठा माल राहतो आपल्याकडे बी.
पहिला रुई का? पहिला रुई मित्रांनो. एकच नंबर गाई आहे, बघू शकता जोडा. किमती कशा लावल्या यांच्या? एक लाख दहा हजार रुपये किंमत लावल्या आहे दोघी गायांच्या, बघू शकता. एक गाय एक लाख दहा हजार रुपयाला किंमत सांगताय मित्रांनो. पहिल्याच व्याताचे आहे. भाऊ, दुधाला कसं चालतील या? वीस वीस लिटर, वीस वीस लिटर चालतील मित्रांनो. एकच नंबर गाई आहे. हो, आपली का? काय किंमत सांगता याची?
नव्वद.
नव्वद हजार. व्याताला कशी?
पहिलं
पहिला रुई का? ही कशी चालेल दुधाला पहिल्या व्याताला?
सतरा अठरा झालं.
सतरा अठरा, सतरा अठरा लिटर चालेल. गाय एकच नंबर मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी आपण लोणी गाय बाजारात आलेलो मित्रांनो. बघू शकता बाजार कसा भरलेला आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे मित्रांनो. तुम्हाला किमती दाखवणार आहे, व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. गाई दाखवतोय तुम्हाला. हो, आपली गाव आपली काय किंमत सांगता?
हा, नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. व्याताला कशी?
पहिलं चार पाच चार
पहिली आहे, चार दात का? काय सांगता ऑफर?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. व्यवहारात कमी जास्त करू.
हा, होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होईल. हे दोघे आपल्याच आहे का? आपल्या किती गाई आहे आपल्या?
आठ आहे, आठ.
आठ आहे का? कोणत्या?
हे दोन, हे दोन,
या दोन आपल्याच आहे का? काय या दोघींचे काय ऑफर आहे?
हे दोन्ही दीड.
दीड लाख रुपये.
हा,
एका गाईचे दीड लाख, एक दो पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
वेताला दुसरा आहे का?
पहिले.
पहिला रो आहे का दोन्ही?
हो, पहिले.
दुसऱ्या अं, पहिल्या वेताच्या गाई आहे मित्रांनो, बघू शकता.
चार चार
चार चार दात. कसं चालतील पहिल्या वेतात?
सोळा सोळा.
सोळा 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 लिटर चालतील. सोळा सोळा लिटर चालतील मित्रांनो. गाई पहा. जनलेले आहे का?
एक जणेली का पण
एक जणेल आहे मित्रांनो. खाली या वीस प्लसचे आहे का?
हे वीस प्लसचे आहे. हा,
एकदम भारी गाई आहे.
यांचे एक ऐंशी,
हिचे एक लाख, दोघींचे एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत आहे.
दोन्हीचे एक ऐंशी नव्वद.
व्यवहारात मानपान करून टाकू आपण. बघू शकता. व्यात्रा कशा आहे या?
दुसरे
दुसऱ्या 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 व्याजाचे. बाजार घ्यायला आहे का सध्या?
हो
घ्यायला ना. बघू शकता मित्रांनो.
जणेली.
ही जणेल आहे का? ही का? कोणती? ही जनलेली आहे का?
हो,
काय ऑफर याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. व्याताला कशी?
पहिले
पहिले. आता कसं चालेल दुधाला?
वीस लिटर.
वीस लिटर.
हो, पूर्ण साडाची अंगाची बोली.
पूर्ण बोली राहील तुमच्या? सडाची अंगाची बोली राहील. एकच नंबर गाई. अजून किती गाई आहे आपल्याकडे?
तेव्हा दोन आहे, दोन्ही दोन.
ही पण आपलीच आहे का?
हो, तिची साठ हजार.
जर्सी. काय सांगताय? साठ हजार रुपये. व्याताला कशी?
तिसऱ्या वेळेला.
तिसऱ्या व्याताला आहे का?
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त करून टाकू. जनलेली आहे का?
का पण
गाभण आहे. शेठ काय किंमत सांगता गायची? गायची काय किंमत सांगितली?
सांगितले एक लाख रुपये.
एक लाख रुपये. पहिल्या व्यातात आहे का? कशी चाललं पहिल्या व्यातात तरी?
अठरा एकोणीस काढी.
अठरा एकोणावीस चालायला पाहिजे. एकदम भारी गाय हा. एकदम नवी गाय आहे मित्रांनो, बघू शकता. काय होईल याची फायनल किंमत? शेवट काय होईल याची?
आता मागणीवर राहत ते.
बरोबर.
तुम्ही काय म्हणताय केवढ्याला मागता? किंमत सांगितली आपण.
एकच नंबर गाय आहे मित्रांनो. ते जोड्याचे काय सांगताय समोरच्या?
ते त्यांचे.
होळीची काय किंमत सांगता जोड्याची?
कोणाची?
जोड्याची जोड दीड लाख रुपये.
दोनाची दीड लाख.
व्याताला कशा आहे दोघी? दोघी व्याताला कशा आहे?
पहिला रे पहिला.
पहिला रोय का? दुधाला काय चालतील या? गॅरंटी नाही का? पहिला रू गाय आहे मित्रांनो, बघू शकता.